बॅटरी चोरी करणाऱ्या दोन आरोपींना अटक. जोडभावी पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाची दमदार कामगिरी. जोडभावी पोलीस ठाण्याच्या हद्दीत बॅटरी चोरीचे प्रमाण वाढल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक सारे सुहास चव्हाण यांनी डीबी पथकाला आदेशित केल्यानुसार डीबी पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकासह हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हवालदार शिवशरण व पोलीस कॉन्स्टेबल सरवदे यांना विश्वसनीय बातमी मिळाली की शेळगी ब्रिजच्या खाली दोन इसम मोटरसायकलवरून चोरीच्या बॅटऱ्या घेऊन विक्री करण्याकरिता आलेले आहेत. ही बातमी मिळाल्याने डीबी पथक तिथे जाऊन त्यांना शिताफीने ताब्यात घेतले. समीर मोहम्मद नदाफ वय चोवीस, राहणार मराठा वस्ती, भवानीपेठ, सोलापूर, तसेच आसिफ शरीफ नदाफ वय छत्तीस, राहणार केकडेनगर, मुळेगाव रोड, एम I D C, Solapur या दोन आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातील विविध कंपनीचे चार बॅटऱ्या याबाबत विचारणा केली असता त्यांनी ते चोरी केल्याची कबुली दिली. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावीपेठ पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर, पोलीस हवालदार शीतल शिवशरण, पोलीस हवालदार खाजप्पा आरेनोरू, पोलीस हवालदार श्रीकांत पवार, पोलीस हवालदार विठ्ठल पैकेकरी, police constable Swapnil Kasgawade, police constable Dadasaheb Sarvade, police constable Abhijit Pawar, police constable Nilesh Ghogre, police constable Mallinath Swami, police constable Swami यांनी पार पाडली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.